ते नाही का जास्त पिवळ्या आहेत का अशा दिसतात ना या,
तोडा ना दोघी पण मग.
जास्त पिवळ्या गोड लागत असतील ना या.
हा बरं झालं सोमवारच्या दिवशी आल्या, उलट उपवासाचं खायला भेटल्या.
हा, हिने काहीच खाल्लं नव्हतं.
मग तेच ना, फळ तर खायला भेटले ना.
ध्रुव कसं वाटतंय? ध्रुव कुठं आलं? सरळ आहे का दीदी?
हा सरळ.
कुठे चाललो ध्रुव आपण? ऑरेंजच्या बागेत. हा,
फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉग मध्ये.
आणि आमच्या युट्यूब चॅनल मध्ये सुद्धा ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर आज आलेलो आहोत आम्ही संत्र्याच्या बागेमध्ये आणि इथं ह्या साईडलाच पाठीमागं संत्र्याचा बाग आहे. खूप सारा इथे जंगल आहे, पाहू शकता किती आहे.
हो, आणि रस्ता पण कच्चा रस्ता होता, त्याच्यामधनं आलोय आता. आणि जंगलच जंगल आहे. तर इथं दीदी सांगते की संध्याकाळच्या वेळी इथं हरणं वगैरे खाली उतरतात, म्हणजे येतात मोर वगैरे.
पण ती म्हणती सहा सातच्या नंतर
हा, सात आठच्या नंतर. तर एवढ्या अंधारात कोण येईन बाबा.
एवढे रिस्क कोण घेऊन. आताच तिथं काहीतरी पळालं तर मला भीती वाटली, म्हणलं काय आलंय नेमकं, कसं जंगल आहे दीदी दाखव ग इकडं.
हा तेच तर. हा, आणि पावसाळ्यात पाणी पण असेल ना ग, हे सगळं मला असं वाटतंय ओढाच होता घरी.
सगळं जंगलच आहे एकदम. याच्यात पाणी असेल ना पावसाळ्यात, है ना?
हो असत ना, खूप असत हा.
हे काय इथलं,
परत आपण पाव पावसाळ्यात कधी पावसाळा उन्हाळा मग नंतर पावसाळा त्यावेळेस.
हे काय पांढरं पडलेलं आहे पूर्ण इकडं पाणी.
हा, हे काय ओढाच आहे मला वाटतं, है ना दीदी?
हा ओढाच खाली नदीला याच्यातूनच पाणी जात ना.
पावसाळ्यात आपल्याला माहितीच नव्हतं इकडे इतकं छान, नाही तर आपण आलो असतो इकडे, है ना? हे बघ,
पावसाळ्यात खूप छान वाटत.
पावसाळ्यात येऊ आपण परत एकदा. हे काय इथला हा मला असं वाटतं ओढाच आहे.
हा ओढाच आहे.
चला तर मग पाहूयात आपण संत्र्याच्या बागेमध्ये किती संत्रा आलेले आहेत झाडाला.
तर इथं शेतामध्ये पाणी द्यायचं बी काम चाललेलं आहे पहा, दिवसाची लाईट आहे त्याच्यामुळं.
घ्या संत्र्याचा. तर खूप दिवसापासून चाललो होतं आमचं काही इथे एकदा व्हिजिट करू बघूयात कसं आहे.
हो,
तर किती बघा ना एवढा वेट, म्हणजे ते बांबू लावले तर अक्षरशः इतकं फळ आले. कोणती जात आहे ही म्हणजे?
काय माहित त्यांना असं माहिती गोरखला, मला नाही सांगता येत.
हा चला ना वरती, तुम्ही पण या खायला.
पैकी संत्रा एन्जॉय करतोय आम्ही पण. हा, तुम्ही पण या. आता किती खाल्लं तरी म्हणजे मन नाही, जेवढे खायचे तेवढे खा, है की नाही.
आता काय आणि
आणि गोड पण एवढे आहेत खूप. नाही नाही गोड आहेत ना, आंबट असते तर मग म्हणायला
हा गोड भरपूर येत. आणि ह्या संत्र्यांना चव असते बरं का, ते मोठ्या मोठ्या या त्यांना पातळ सालीच्या
ते ते नाही बरोबर
ते फुसक्या निघतात,
फुसक्या बी आणि उगाचच असे गोड आणि दिसायला फक्त दिखाव माल फसाव धंदा, तसं नाही.
इकडून चालायचं.
याचं टेस्टला भरपूर मस्त आहे, आंबट गोड छान आहे.
तेव्हा कोरोना काळ आला ना, मग आम्ही गावामध्ये पुकारलं का ज्यांना संत्रा लागत असेल त्यांनी येऊन घेऊन जा.
घेऊन जात होते का
हा येऊन पिशव्या भरून घेऊन जायचे.
कोरोनाच्या काळात?
कोरोना मग नगरला आम्ही नेतच नव्हतो ना होण्यासाठी, मग यायचे लोक तोडायचे आणि घेऊन जायचे.
हम्म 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 त्या दिवशी त्यावेळेस इम्युनिटी पण वाढायची ना विटॅमिन सी नी.
हा, विटॅमिन सी.
मग
हा हे
आणि
यांनी हा संत्रा लोकांना लागत होत्या.
लागत होत ना संत्रा तर लागत होत,
मग यांनी पहा किती पुण्य घेतलं की कोरोना कोरोना काळामध्ये यांनी अख्खा बाग लोकांना गावकऱ्यांना खायला दिलता की ज्याला लागन त्यांनी यायचं आणि पिशव्या भरून न्यायच्या.
भरून घेऊन जायच्या.
पहिल्याच वर्षी हा है ना,
हा
पहिल्याच वर्षी लय फळ होते आम्ही.
चांगलं पुण्य घेतलं तुम्ही मग काय कोरोनाचे.
आणि हा आम्ही नव्हतो नाही तर मग आम्ही पण नेल्या असत्या.
आम्ही नव्हतो राव,
आणि काय म्हणायचं, ही जाळी कशासाठी लावली ती सगळ्या साईडनी?
आम्ही तर रोज आलो असतो. मग
पहिली आपले झाड बारीक होते ना, हरण डुकर आतमध्ये नाही यावं म्हणून लावले होते ते.
हा हा तुटली तरी मध्ये मी तरी म्हंटल
हरण ते पण येतात ना मोर हरण.
नंतर येणार मोर ते काय नाही, पण साल खायचे ना झाडाचे, मग त्यावेळेस आपले तर हा मग
की हा हा अच्छा अच्छा हरणं ती साल खाते झाडाची पा
फळं नाही खात ना,
फळ नाही, फळ लोक आता एवढे टेकले
फळ वरती त्याच्यामुळे काय
नाही खाली
काहीच नाही.
खाणार,
पडलेली वगैरे.
नाही नाही फळ नाही खात, पण हे साल खायचे ना.
कारण की मी येतानीच पाहिलं म्हणलं सगळ्या साईडनी अशी अशा पद्धतीची सगळी जाळी.
हा जा ती तार लावली होती आम्ही आतमध्ये
तर संत्र्याच्या बागेमध्ये मस्तपैकी संत्रा पार्टी चाललेली बघा इकडे, मस्तपैकी यांचं चाललंय दणादण संत्रा फोडीच्या तर खातात.
आमचा ध्रुव म्हणतोय कागद काढून द्या, कागद म्हणजे ते चॉकलेटचा कागद किंवा कशाचा पण वरचा फळांच्या वरची चालेल असतो तो कागदच म्हणतो.
वर.
ते ताईंना म्हणतोय कागद काढून द्या, है ना. शिल्का म्हणायचं, साल म्हणायची बाळा, कागद नाही म्हणायचं. तर मस्त असे टँकी संत्रा पाहून तुमच्या सुद्धा तोंडाला पाणी सुटलंच असं ना. आम्ही तर इथं एन्जॉय करतोय.
हो नक्कीच. आणि मी तर खाऊन फुगले.
फुगू नको बाई,
आणि तुम्हाला मी म्हंटल होतं ना की लगेच याला शेताला लागूनच इकडे लगेच डोंगर आहे. तर हे पहा वरती सगळे निलगिरीचे झाड आहेत.
फ्रेश काय बाई, आम्ही लग्नाच्या आधी काय पाहिलेलं आहे असं काहीच नाही.
हा
लसूण कुठं येतं, बटाटा कुठं येतो, कांदे कुठं येते ते पण माहिती नव्हतं, पण आता सगळं माहित झालं.
ते सुद्धा पाहिलं नव्हतं.
हे पहा मस्त उड्या मारू मारू संत्रा तोडल्यात आता. आणि आता चाललोय घरी, कारण की बराच वेळ झाला इथं आलेलो. आणि असं झालंय काय रे बाळ, झाडाचं पण
कसं झालंय स्वाती तुला, कसं झालंय इथं राहावं असं झालंय का?
सांगते तेच तेच अगं मध्ये आलत ना त्याच्यामुळे अर्धवट बोलले.
आम्ही ऐकायला हे होतं ना, आमचे कान आतुर झाले की
तेच म्हणलं तुम्ही असं बघत होते ना माझ्याकडं.
नेमकं हिला कसं झालं इथं राहावं वाटतंय का?
हा जावं असं वाटा ना इथं.
द्यायचे गेली झोपडी बांधून राखण होईल.
राखा नाही बाग तोडूच तर वर.
द्या आम्ही खुशाल राहील, टेन्शन नाही काही
हिला भेटू आणि पोराला आणि संत्राच खा तुम्ही रात्रंदिवस.
नाही बाई. की खाऊन खाऊ किती खाता माणूस आहे की नाही.
मग तेच ना.
तर
हा का बरं वारला पण सांगा मग कळ बंद करायचं.
छान छान अशा संत्रा तोडायचं काम चाललंय घरी न्यायला आम्हाला.
इथं पण खाऊन एवढं फुगलंय तरी पण आता चालवल्या तिथनं.
ए धूर पिळूकच्या डोक्यातले आग होती, डोळे साफ होते.
तुझ्याच पिळ बाई, मला नको. नाही तिकडे दीदीच्या पिळ.
पिळू दे ना, बघ ना कसा निघतोय, यान डोळे साफ होते ना ताई खरखर.
पहिलं लय हे करायचं, आपणच आपल्या डोळ्यात पिळून घ्यायचं.
हा लहानपणी
पोराला बघ ना दम निघतोय का हाताने तडात तड तोडीतोय.
अक्षरशः ढेकर दिले त्यांनी, तरी पण अजून मन भरा त्याचा आहे का.
तू इथं राहतो त्या काकीपाशी राहा ना, रोज खात जाते काकी तुला रोज संत्रा देते.
येत जा ना संत्रा खायला. होय संत्रा खायला येत जा ना.
होय रे.
तर इथनं कसं आहे की वरती वरती असे त्यांची तीन शेत आहेत आणि तिन्ही शेतांमध्ये संत्र्याची बागच आहेत. आणि आता आम्ही तिसऱ्या शेतामध्ये आहोत, नाही दुसऱ्या आहे, सॉरी दुसऱ्या आहे आणि तिसऱ्या शेतामध्ये जाणार आहे.
दुसऱ्या आता तिसऱ्या
तिसऱ्या शेतामध्ये गेल्याच्या नंतर लगेच आपल्याला डोंगरच दिसणार आहे. तुम्ही आता पुढे गेलं हा चल.
जायचं का तुला डोंगरावर यायचं का?
<laughs> I think इथनं थोडं थोडं दिसत पण असेल.
ध्रुवा डोंगरावर जायचं का तुला? हा
अक्षरशः झाडाला झेपे नाही एवढ्या.
किती एवढे फळं असतात का हो?
अहो, वरती तर एवढे भरलेत ना, असे सगळे झाड खाली टेकलेत आमचे.
हा ना,
हा
आपल्याला कळायचं पण नाही ती कोणती पिकलेली आणि कोणती कच्ची.
हे काय का म्हणा एवढे येडे आहेत का आपण?
नाही ती कच्ची मोठ्याला खायचं, याला भारी लागत
कच्ची आहे
नाही नाही म्हणजे त्यांना माहिती ना का त्याच्यातलं गोड कोणती.
अशा ते फक्त रुद्र आज नाही ती पण गोड निघल.
हे मला पिवळी दिसली ना म्हणून मी मला वाटलं हीच पिकलेली असणार.
ध्रुव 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 ध्रुव.
हे असं तोडायचं नाही.
नाही तोडून दे, तोडून दे. हे आता सगळे तोडायला चाललेले आहेत ना, त्याच्यामुळे मी नाही म्हणलं जाते ना आता एक दोन
हा
आणि ते का बरं तसे जळाले ताई तिकडचे?
दिवसात. ते उन्हाने हे झालते ऊन
हा का?
हा हे काही हे उन्हाचं पहा, आत्ताच ऊन एवढं वाढलंय की त्याचा परिणाम अक्षरशः फळांवर माणसांवर तर होतोच, पण फळांवर बी आत्तापासूनच व्हायला लागलाय. इथनं पूर्ण तर काय होईल त्याचा पत्ता नाही. मग आता
आता लय गोड
आमच्या ध्रुवानी दोन हातामध्ये पण घेतलेत आणि तोडायला पाहतोय, अजून तोडतोय. त्याला वाटतंय किती घ्यावं आणि किती नाही, कारण की त्याचे फेवरेट आहेत.
हे आपल्याला पहिले माहिती असत आपण इथं बर्फी बनवली असती ऑरेंजची, किती छान होती ना.
<laughs> हो तेच तर, सहज म्हणलं चला फेरफटका मारून येऊयात, त्याच्यासाठी आलो होतो.
है ना, सामान घेऊन मस्त इथं तीन दगड ठेवून छान बर्फी बनवली.
करू आपण एखाद्या दिवशी.
मग बारा महिने फळ राहतं काय ह्याला?
नाही हे न- ते आपलं ग- ग- गणपतीमध्ये एक तर तोडून जाते आणि आता ही दुसरी दोनदा, आता ही दुसरी वेळ आहे.
अच्छा, वर्षातून दोनदा. वर्षातून दोनदा.
हे बघ ना, म्हणजे असे एकदम भारी वाटतंय ना.
म्हणजे द्राक्षाची जसे वेल असते आणि खाली द्राक्ष जसे वेलचे म्हणजे द्राक्ष लोंबतेत तसे संत्र लोंबलेत अक्षरशः, आहे ना.
पुढे येतात. हा
हा
हे पहा
चटणी नाही बनवत त्याची.
चटणी, ध्रुवा म्हणतोय आमची चटणी बनवायची. ताई सुरू पण झाली बघा खायला.
मला आवडतात संत्रुले
आता पिकनिक पॉइंट झाला.
उन्हाळ्यात. हा पिकनिक पॉईंट हुरडा बिरडा चालू करायचा तुम्ही खरोखर.
एकदम गोड फळ आहे धरा आता हे खास उलट.
हाय हाय ना, एवढीच पहिले पोटात जाऊ तुम्ही किती खाऊ घालता आम्हाला. होय हुरडा पार्टी बिटी सुरू करायची ना ताई तुम्ही इथं.
आणि एवढा वेळ नको का
माणसं ठेवायची यार, एवढं भारी वातावरण अन
आता,
हुडा पार्टीवाली एक फळ नाही ठेवायचे, किती लक्ष ठेव, नेणार
लक्ष ठेवायचं त्यांच्याकडं.
आणि एव- वेळ नाही ना एवढा.
नेतील ना आज तरी.
नाही जेव्हा फळ नसेल तेव्हा है ना.
आता हे म, फळाने असे वाकलेत ना, ते फळ तुटून गेले असे वरती होते झाड मग.
हम्म. है ना.
हा नंतर नंतर स्टूल वरून तोडावं लागते. आता ते माणसं सगळे खालूनच तोडणार.
आता तुम्ही घरीच तोडणार का
अच्छा
नाही शंभर कॅरेट आता गाडी आली ना, ते शंभर कॅरेट मोजून नेते.
ते? त्यांनी आता मोजून स्वतः मग त्यांना सौदा करायचा डायरेक्ट.
हा हा आपण सातशे आठशे रुपयाने कॅरेट दिले ना, शंभर कॅरेट दिले का आठशे दिले तर एक लाख रुपये येतात मग.
हा हा ना.
हा असं आहे, म्हणजे आपल्या घरी नाही तोडीत आम्ही.
हम्म, म्हणजे तेच परवडतं मग, आहे का नाही?
त्यांचे
कॅरेट वर का झाडा कॅरेट वर असतं ना?
तोडाय नको काय नको.
कॅरेट वर असतं, वीस किलोचं कॅरेट असतं.
हा का?
हा
हा सातशे आठशे रुपयाला जाते. तर आता पण
मग तुम्ही याला आता फवारण्या बिवारण्या वर्षभरात मारत असताना,
काही अं, एकच फवारणी केली याला फक्त एकच.
हम्म, पण लहान आहे तवर करावं लागत असताना जास्त.
काय नाही लहानपणी तर काहीच नाही, फळं आले फक्त आता हे म्हणजे फळं बिळ गळाव नाही ना.
आमच्या घरी पण लावलेले आहेत, पण आपले एवढले एवढलेच आहेत अजून आमचे फळीन ना.
तुमच्या आता तीन वर्षानंतर चालू होते.
पण आता दुसरं वर्ष चालू आहे आमच्या संत्र्यांच्या झाडाला बी, आहे का नाही?
हा हम्म
पण एवढे काय अजून डेव्हलप वाटा ना मला. तुमच्या ह्याला किती वर्ष झाली ह्या बागाला?
कस काय काय माहिती.
आमचं आम्ही पाचव्या वर्षाला धरला होता.
मग आता हे किती वर्ष आहे? आठवं, सातवं.
सातवं आठ वर्ष असं आमचं.
म्हणजे चांगलं डेव्हलप झालं ना ग म्हणा सात आठ वर्षात.
हा आमच्या वरती तर लय मोठे झाड आहेत, इथून वरती पण अजून तीन वावर येत.
संत्राचेच.
हा मग
हा का?
अरे बापरे, हा हा हा.
तुम्हाला नाही म्हणलं का आमचं बाग, आमचे सहाशे झाड आहेत.
अच्छा, सहाशे झाड आहेत.
हा वरतीपर्यंत सगळे असेच भरले.
म्हणजे चांगला इन्व्हेस्टमेंट आहे असं बाग वगैरे करून ठेवणं है ना.
हा मग तेच ना, आम्ही मग दुसरं करीतच नाही ना, गाय आणि हेच आमचं, बाकीच्याला नाही आतबत बस.
हम्म. हे जे बांबू तुम्ही लावलेले आहेत हे मग आता फळ उतरवल्यावर काढून ठेवायचे, फक्त फळ यायला लागल्यावरच लावायचे आहे का नाही आधाराला?
ते माणसं ते काढून ठेवायचे. हा म्हणजे असे एवढले झाले ना त्यावेळेस लावलेले, मग बरोबर त्या फांद्या त्याच्यावर टाकल्या.
हा अच्छा अच्छा अच्छा. हा हा.
ते लोक आणले होते बांबू बांधायला, घरी नाही.
म्हणजे बरोबर टायमाला जेव्हा संत्रे एवढेसे छोटे छोटे होतात तेव्हाच लावले तर मग टेन्शन नाही.
हा त्याच्यात आता दाखवायला ना, नाही तर तेवढाले असत हो, एवढाले असताना बांबू लावले होते आम्ही वरती नाही का शेंड्याला, तेवढाले असं
अच्छा अच्छा. हा हे जे लिंबासारखे जे छोटे छोटे दिसते ना त्यावेळेस लावलेले असते ना ना.
त्यावेळेस लावले. मग ते बरोबर बघा ना, त्या लोकांनी अशा फांद्या आतमध्ये घातल्या, काय
हम्म.
हा
त्याच्यावरती टेकावल्या अशा वरती, हो कशा आत घालू घालू दिलेल्या आहेत अशा.
घेऊ तुला सोनू.
हा
आणि मग नंतर पण असं वरती ठेवले सातशे आठशे रुपये होते.
हा ना, म्हणजे आपणच मार्केट मधून आणतो तर यांनी सकाळच आणले मला वाटतं,
हा कसे फांद्या त्याच्यावर ट्याक
म्हणजे एक केजी मध्ये
पन्नास रुपयाने आणले असेल.
साठ का सत्तर रुपये किलो
हा
हा आणि
आणले त्यांनी.
सध्या तीन नाही तर चारच बसत आता,
एक किलो मध्ये चार नाही तर पाचच बस. हा
मोठ्या साईजचे चार पाच बसते तर.
मोठे एवढ्या साईजचे ना पाच बसतील असं.
हा यांनी आता कालच आणलेत.
हा संत्रा तरी आम्ही विचार नाही केला.
ध्रुवा जायचं का इकडे जंगल आहे खाली, इथनं हरणं वगैरे येतात खालनं. जायचं का मोर हरणं जायचं का? गुफा आहे लय मोठी इकडे खाली, जातो? हा म्हणतो, देऊ का सोडून तुला याच्यात?
चालू आहे.
नको ना.
मोराचा आवाज येतो आपल्या इथे, ते कुठून येतो?
लय मोर येते आता असते थांबा तुम्हाला दाखवते.
हो खरं का काय दाखवा बरं.
झाड इथं तर लय येतेच, चार तीन चार वाजता तर लय असते इकडं. आता पेरलेलं नसतं ना, सगळं असतं.
मग आता चार वाजता चालेत ना बघा ना. बघा दिसले तर भारीच आहे. मागच्या वेळेस आम्ही आमचे सबस्क्रायबर हरण बघण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला, व्हिडिओ हरणच नाही आलं. म्हणजे ते होतं तिथं पण आणि आवाज केल्यामुळे ते पळून गेलं.
नाही
तेच ना, ते अचानक दिसतात आता नाही का, लगेच लगेच नाही दिसत.
संध्याकाळी पण येतो मोरांचा आवाज, पण नेमकं लोकेशन माहित नाही कुठे येते.
आपल्या फळांचं आणि हा इड लिंबूचे ना, मग हे झाड तयार करायसाठी नेते हे, आणि नंतर याच्या फांद्या याला चिकटवितात.
पण हे इड लिंबू आहे असं वाटतंय मला, आहे का नाही?
असं झाड तयार झालं ना, हे येडं झाड आधी तयार होतं, मग या फांद मग कलम
कलम तयार करतात, कलम
अच्छा म्हणजे आता ते लोक जेव्हा म्हणजे हे करायला येतील, बाग न्यायला येतील त्यावेळेस.
हा असं आहे. मग हे हा हे पण कॅरेट जाते तोडून
अच्छा
मग हे कसे तसेच का माग
कमी किमती कमी किमतीमध्ये दीड ते दोन रुपये, म्हणजे असे दीड दोनशे रुपये कॅरेटनी, ते आठशेने गेले नाही दोनशे रुपये कॅरेटनी जाते.
अच्छा. आणि मग याच्यापासून मग आता ह्या झाडांची रोप तयार होते.
रोप तयार होते असं आहे.
रोप तयार होते.
आणि मग त्याची फांदी याला लावतात कलम असं.
चांगले.
कलम करून.
आपण कसं आंब्याला कोया कशा पण खोसतो
हा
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 आणि नंतर मग ते काड्या चांगल्या आंब्याच्या लावितो ना अंग, तसं हे त्याच्यासाठी हे झाड या बागेमध्ये लागत आहेत.
हा ना. हे ना किती झाड आहेत हे आता?
हा एका एका
बरेच असते ना.
नऊ दहा आहेत, नऊ दहा.
नऊ दहा आहेत एका एका वावरामध्ये.
इथं बी बघ कसले झुपकेचे झुपकेच आलेत नुसते.
छोटे आहेत पण अजून आहे ना.
ते आता त्यांना म्हणजे थोडे थोडे फुगायला आले ना, आता सगळे एकखट्टी नाही जाणार आहे, ते मोठे मोठे तोडून नेते.
ते निवडून नेते का?
हा निवडून
तीन हा मस्तपैकी.
आमचा ध्रुवाने तर ढेकर दिलाय डायरेक्ट.
हा मस्त एन्जॉय झालाय.
ती वरची एक हा,
आणि भरपूर अशी माहिती पण मिळाली संत्र्याच्या झाडाविषयी आणि रोपं कसे तयार करायचे. आम्हाला काही याच्या अगोदर माहित नव्हतं, पण ताईंनी छान माहिती सांगितली.
तुम्हाला हा आजचा आमचा ब्लॉग आवडला असेल, जो की होता संत्र्याच्या बागेतला, तर खरंच खूप छान वातावरण आहे इथं. आणि जसं की स्वाती म्हटली घरी जावं वाटत नाही, तसंच मलाही झालं, पण काय करणार, घरी तर जावंच लागणार आहे. <laughs> चला तर मग भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
हो
आणि हो ताई, एकदा इथं येऊन नक्की आपण बर्फी बनवू ऑरेंजच्या.
हो, आणि ते त्याची रेसिपी पण आपण आपल्या युट्यूब फॅमिली सोबत शेअर करू.
चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
तोपर्यंत बाय बाय.